आपण ही जी भुलाबाई महोत्सव 2024चं आयोजन केलं, ते केशव स्मृती प्रतिष्ठान आणि प्रतिष्ठा महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने केलं. माननीय आमदार संजयजी सावकारे यांनी प्रायोजित हा कार्यक्रमाचं आयोजन आपण इथे केलेलं होतं आणि हा कार्यक्रम आपण तालुकास्तरीय घेतला. तालुक्याच्या लेवलवर सगळ्या शाळांना लेटर पाठवण्यात आले होते. टोटल म्हणजे तीन गट ठेवण्यात आलेले होते, लहान गट, मोठा गट आणि ओपन गट. असे तिघही गट मिळून जवळपास 31 ते 35 परफॉर्मन्स इथे सादर करण्यात आले, ज्यामध्ये अतिशय पारंपरिक पद्धतीने, म्हणजे कुठल्याही पेन ड्राईव्ह न वापरता तोंडाने गाणी म्हटली गेली, हार्मोनियमवर वाजवला गेला तबला वादन, अशा पद्धतीने अगदी टिपऱ्यांच्या तालावर भुलाबाईंचे गाणे म्हटले गेले. आणि अशा पद्धतीने भुलाबाई ही पूर्वी प्रत्येक घराघरामध्ये बसवल्या जायच्या. गणपती विसर्जन झाले, अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी पौर्णिमाला भुलाबाई बसतात आणि कोजागिरी पौर्णिमापर्यंत म्हणजे एक महिना भुलाबाई बसवल्या जायच्या पूर्वी. पण आजकालच्या लहान मुलींना भुलाबाई काय आहे हेच माहीत नाही आहे. तर ही संस्कृती आपली जोपासली गेली पाहिजे प्रत्येक मुलींना. यासाठी आम्ही प्रत्येक शाळेला रिक्वेस्ट केली होती की आपल्या शाळेकडनं एंट्री पाठवा. या कार्यक्रमाचा उद्देश फक्त आणि फक्त एकच आहे की भुलाबाई या जी आपली संस्कृती आहे, प्रत्येकांच्या घरी जाऊन लहान मुली गाणी म्हणायचे, आरती म्हणायचे, गाणे म्हणायचे आणि एकमेकांची जी ओळख व्हायची, विचारांची जी देवाणघेवाण व्हायची, तर ह्या एक मोठा उद्देश जो होता त्या कार्यक्रमाच्या मागे, तो आम्ही कुठेतरी पार पाडण्याचा प्रयत्न केला आहे. आणि भुलाबाई ही जी आपली विसरत चाललेले जे आपण लोक, त्यांना जे आपण विसरत चाललेलो आहे ते पुनर्जीवित करण्याचा प्रयत्न केला. अजूनही ग्रामीण भागात खूप उत्साहात बसवल्या जातात, पण शहरी भागात बऱ्याचशा मुलांना, बऱ्याचशा शाळेतल्या मुलींना माहीतच नव्हतं की भुलाबाई काय आहे. तर या केशव स्मृती प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून जळगावला दरवर्षी घेतला जातो. यावर्षी आपण भुसावळला सुरुवात केली आणि खूप छान प्रतिसाद भुसावळ तालुक्यातून आम्हाला मिळाला. खूप छान, म्हणजे सगळ्या गटांनी खूप सुंदर सादरीकरण केलं. बिलकुल पहिलीतल्या पहिली वर्गाच्या मुलगीपासून ते अगदी 70 ते 75-80 वर्षाच्या म्हातारी आजीपर्यंत सगळ्यांनी इथे सहभाग नोंदवला आणि खूप छान परफॉर्मन्स दिले. विशेष कौतुक मी बंजारा समाजाच्या महिलांचं करेल की ज्या कुठेही म्हणजे बाहेर जात नाही, पण त्यांनी इथे येऊन त्यांची संस्कृती सादर केली. हे मला आणि माझ्या पूर्ण मंडळाला खूप आनंद वाटला. कुठेतरी आमच्या कष्टाला सार्थकी झालं असं वाटलं. त्या महिलांचं सादरीकरणही उत्कृष्ट होतं आणि मी सगळ्यांच्या खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते की त्यांनी छान इथे संघांनी परफॉर्म केलं. सगळ्यांचं परफॉर्मन्स खूप छान होते आणि येणाऱ्या पुढील काळामध्ये सुद्धा प्रतिष्ठा महिला मंडळाच्या माध्यमातून असेच सांस्कृतिक उपक्रम घेण्याचा आमचा प्रयत्न राहील. धन्यवाद.